नमस्कार मित्रांनो, kisan techniks या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज मित्रांनो पंचवीस ऑगस्ट, आज महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये सकाळपासूनच पावसाचा जोर कायम राहणार आहे, तर काही ठिकाणी दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज पंचवीस ऑगस्ट, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांना अलर्ट आहे, कोणत्या भागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण स्क्रीन बघू शकता, जी काही चक्राकार स्थिती बंगालच्या उपसागराकडून उत्तर पश्चिम दिशेला सरकत आहे, ही सध्या स्थितीला मध्य प्रदेश आणि आसपासच्या परिसरावर बघायला मिळत आहे आणि हिची दिशा जी आहे ती गुजरात आणि त्यानंतर पाकिस्तानच्या दिशेने ही चक्राकार स्थिती निघून जाणार आहे. जसजशी ही चक्राकार स्थिती उत्तर पश्चिम दिशेला सरकत जाईल तसतसा पावसाचा जोर देखील राज्यातील हळूहळू आपल्याला कमी होताना बघायला मिळेल. आज कोकण विभागामध्ये पावसाचा जोर कायम राहील. त्यामध्ये मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग सर्व जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी संततधार तर काही ठिकाणी अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त मित्रांनो, कोकणालगतचे जे काही जिल्हे आहेत जसे की नाशिक, नाशिकचा पश्चिम पट्टा, पुणे, पुण्याचा पश्चिम भाग, सातारा, सांगली, कोल्हापूरचा पश्चिम भाग या परिसरात देखील पावसाचा जोर कायम राहील. तर घाटमाथ्याच्या ठिकाणी या परिसरातील जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिक, नाशिकच्या उत्तर भागामध्ये जसं की मालेगाव, धुळे, नंदुरबार या परिसरामध्ये आज अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे, कारण की जो काही कमी दाब आहे हा कमी दाब हा गुजरातच्या दिशेने सरकताना बघायला मिळत आहे. भोपाल आणि आसपासच्या परिसरावर या कमी दाबाचा केंद्रबिंदू आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे आज उत्तर महाराष्ट्रातील बऱ्याच भागांना अलर्ट आहे. गुजरातलगतचा जो काही भाग आहे नंदुरबार, धुळे, शिरपूर, मालेगाव, नवापूर, अहवा या परिसरामध्ये संततधार स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी बघायला मिळू शकतो. काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, जळगावचा उत्तर परिसर, बुऱ्हाणपूर आसपासचा भाग, अकोट, अचलपूर या भागामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. नाशिकच्या पूर्व भागातील पावसाचा जोर जरी कायम कमी झाला असेल तरी तरी पण रिमझिम पावसाचा अंदाज आहे तो कायम आहे. अधूनमधून काही काही ठिकाणी आपल्याला मध्यम पाऊस देखील नाशिकच्या पूर्व परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. आज मराठवाड्यातील पावसाचा जोर बहुतांश भागामध्ये कमी होताना बघायला मिळेल. हलक्या पावसाचे अंदाज आहे. सर्वदूर असे हलक्या पावसाला पोषक वातावरण मराठवाड्यात बनताना बघायला मिळत आहे. काही काही ठिकाणी हलका पाऊस तर अधूनमधून काही भागामध्ये मध्यम सरींची शक्यता आहे. त्यामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव सर्व जिल्ह्यांमध्ये अशा पद्धतीचं वातावरण राहण्याची शक्यता. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, कोकणालगतच्या भागामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. पूर्व परिसरामध्ये आज थोडासा जोर कमी होताना बघायला मिळेल. हलक्या पावसाचे वातावरण सर्वदूर पसरलेले आपल्याला बघायला मिळत आहे. काही काही ठिकाणी हलक्या सरी, रिमझिम पाऊस, तर अधूनमधून तुरळक भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये देखील सर्वदूर असे हलक्या पावसाचे वातावरण आहे. कमी ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता, हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी आपल्याला झिमझिम किंवा हलका पाऊस बघायला मिळू शकतो. नागपूर विभागामध्ये देखील सेम कंडिशन आहे, परंतु पुणे विभागापेक्षा आणि अहिल्यानगर तसेच नाशिकच्या पूर्व भागापेक्षा नागपूर विभागामध्ये जोर थोडासा कमी आहे, तरी पण हलक्या स्वरूपाचा रिमझिम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बऱ्याच भागामध्ये बघायला मिळू शकतो. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत कोकणातील देखील पावसाचा जो जोर आहे तो हळूहळू आपल्याला कमी होताना बघायला मिळेल. जसे जी काही चक्राकार स्थिती आहे ती गुजरातच्या आसपासच्या परिसरावर संध्याकाळ संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत जाताना बघायला मिळेल. जशी ही चक्राकार स्थिती आणखीन उत्तर म्हणजेच उत्तर पश्चिम दिशेला सरकताना बघायला मिळेल, तर तसा राज्यातील पावसाचा जोर आहे तो देखील हळूहळू आपल्याला कमी होताना बघायला मिळेल, कारण की जे काही बाष्पयुक्त वारे आहे ते त्या दिशेला खेचले जातील, त्यामुळे राज्यातील पावसाचा जोर आपल्याला आज संध्याकाळपासून हळूहळू कमी होताना बघायला मिळेल. ही होती आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.